गुड मॉर्निंग सर्वांना, welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे सकाळी सकाळी माझ्या गाव ताईच्या गावाला पारनेर येथे. आणि बघू शकता तुम्ही अंधारच आहे, कारण पहाटेचे पाच वाजलेले आहेत. आता जाणार आहे तिच्या घरी. याच्यात काय काय टाकलं? सगळे भाजीपाला टाकला काय?
हा.
गोबी, आलू, मटर, वांगे, टमाटर. तर तिच्या घरी पोचलो आणि ते नंतर pavbhaji करायचा विचार केला. तर इकडे पावसुद्धा आणलेले आहेत, ताजे असे पाव आणलेले आहेत. आणि पावभाजीचे जे भाजी आहेत त्यांना सर्व शिजवायला टाकलेले आहेत, कुकरमध्ये लावून दिलेले आहेत. आणि पाव इथं रेडीमेड आणलेले आहेत. चला तर मग आज आपण पाहूया तिच्या हातची pavbhaji. तर भाज्या ज्या शिजवायला टाकल्या होत्या त्या कुकरमध्ये झालेल्या आहेत. तर आता काढून घेऊ आणि त्याच्यानंतर मग ती त्याला तडका देईल. तर बघूया आपण pavbhaji कशी बनवते घरी. तर बघू शकता सगळ्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. त्याच्यात वांगे, वाटाणे, कोबी, आलू सगळंच टाकलेलं आहे. टमाटर, ज्या सर्व भाज्या असतात पावभाजीमध्ये सगळ्या भाज्या तिनं शिजवून घेतलेल्या आणि तुम्ही बघू शकता छान अशा कुकरमध्ये झालेल्या आहेत. आता ते सर्व मॅश करीन आणि सर्व एकजीव करीन. आपण बाहेर जेव्हा जातो ते सर्व तव्यावर करत असतात, आपण pavbhaji बाहेर खाल खातो तेव्हा. तर इकडे आता हे घरीच बनवत आहे आणि पूर्ण भाजी एकजीव असं मॅश करून घेत आहे पूर्ण, कारण छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत.
झालं की नाही मॅश?
मस्त एकजीव झालं सर्व.
मोठा गेला तो कोको.
होतं ना. आता अजून पाणी टाकतं का?
हो ना, अंदाज.
आता हा हालोच येते काय करता
मग
दीदी? येते? तू करणार आहेस का?
तसं नाही करायला.
तर सगळ्या भाज्या मॅश करून झाल्या आणि आता इकडे कढईमध्ये तडका देणे देऊन राहिलेली आहे. तर सर्वात अगोदर तेल टाकलं, जिरं, लसूण, अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि ते छान होऊ देते. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये टाकणार आहेत मसाले. कोणते कोणते?
लाल तिखट, धनिया पावडर, pavbhaji मसाला, हळद.
आणि त्याला अंदाजेच टाकला.
अंदाज.
त्याच्यात हे पूर्ण काय
हा.
मसाले मस्त परत तेल सुटला, मस्त मसाले होऊ द्यायचे अगोदर ना.
टाकायचं.
टमाटर.
दे ना एक मिनिट सोना सोना दे एकदा एकदा एकदा.
अरे तुला नाही जमणार, मी सांगतो. हं. हलवायचं नाही अजिबात, आडवाच असा पकडायचा.
टमाटर.
आता कळई नाही दिसू राहिली. हं, पाहिजे दिसेन कढई टाकून pavbhaji नाही मोबाईल भाजी होईल. <laughs> आहे ना.
हम्म.
मसाले मस्त उद्याचे तेल सुटेपर्यंत.
झालं, सोड सोड, हुरायला हुरायला.
जास्त भाजी आहे ना, सगळं दिला पाकिट टाक.
हां,
पंचेचाळीस रुपये झाले असतील.
pavbhaji मसाला, pavbhaji मसाला टाकल्यावरच चव येते ना.
बॅटर.
त्याच्यानंतर मॅश केलेलं बॅटर
वास किती सुपर येऊन राहिला.
केली कोण?
लय भारी वास.
थोडंसं मागं घेतो असं. हां, तसा तिरपा हां,
थोडं पाणी सोड फिल्टरचे. मग कुठे कलर टाका लागते त्याच्यात सांग बरं. तिखट ना व्हा फक्त, मिरच्या तिखट होते ना.
कलर टाकू का? हां
टाक. गरजेनुसार पाणी टाकावं लागेल ना.
हां. झाली आपली pavbhaji भाजी रेडी.
दे दे मी धरतो मी धरतो.
pavbhaji मसाला.
परत हाच मसाला आणायचा बादशाह.
दोन दोन दोन.
सांबार नाही,
कोथिंबीर
कोय सांबार म्हणतात.
सांबार नाही रे, ओरिगँडो.
कोथिंबीर.
अरे गँडर.
कोथिंबीर.
हालू नको ना, एवढा हलवतो पीठ पकडायला
हा.
पाणी टाकावं का अजून?
फिरवायचं.
नको, ते मस्त झाले. तर छान अशी आपली pavbhaji जी आहे ते तयार झालेली आहे. तर पूर्ण तुम्ही बघू शकता, त्याला कलरसुद्धा आलेला आहे छान असा. आता इकडे भाजी जी आहे आपली तयार आहे. आता पाव जे आहे ते आपल्याला भाजून घ्यावं लागतील. चला तर मग भाजी जी आहे ते तयार आहे आणि आता इकडे मग बाकीची तयारी चालू आहे. कांदा वगैरे, कांदा, काकडी, निंबू हे चिरून घेत आहे आणि तिकडे ताई कुरकुरे काढत आहे, तेलामधून तळण काढत आहे आणि बारीक अशी कोथिंबीर कापून वरून भाजीमध्ये टाकणार आहे. बघा छान असे कुरकुरे इथं काढून ठेवलेले आहे.
अहो, गरम आहे बाहेर, बरोबरच करतात.
पाहिजे.
पप्पा बघा.
भाजी तेल गरम आहे तिकडं.
हाय.
घ्यावं लागतंय त्याला आता.
पप्पा,
तर तिकडे भाजीसुद्धा तयार होते आणि सगळं आता रेडी झालेलं आहे. तर पाव असे गरमागरम इथं भाजून घेत आहे तव्यावर. त्याला त्या पावांना बटर लावलेलं आहे, त्याच्यामुळे ते जळणार नाही.
मी माझ्यासाठी पाणी ते घेऊन जेवू राहिले बस.
असं डोकं गरम होतं माझ्या.
किती भारी कापले बा, जिंगल जिंगल.
घ्यायचं का?
घे.
घ्या, चला.
चल.
चला.
ये नाही, घ्या सगळेजण.
<laughs> एवढे मोठे भाजले. चला तर मग इकडे आतलं आपले पावसुद्धा भाजून तयार आहेत आणि भाजीसुद्धा तयार आहे. तर चला तर मग आता pavbhaji पाहूया कशी झाली. तर तर इकडे सर्वजण जेवणासाठी बसलेले आहेत, सर्वांना वाढून घेतलेलं आहे. छान अशी pavbhaji झालेली आहे, टेस्टी अशी.
कोणीच खाऊन नाही राहिले, इतकं मेहनत करून.
काय?
अनुले आवडली काय?
हम्म.
आवडली काय?
ते बोटात घालू घालू खाऊ राहिले.
खाल्लीच नाही. <laughs> रेदी चांगली नाही झाली काय?
नमक दे.
तर अशी ही आजची pavbhajiची रेसिपी होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.